आज आपण दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस बारा राशींचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवसाचे राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. तर तो तुम्ही शांतचित्ताने ऐकावा किंवा वाचावा ही सर्वांना माझी नम्र विनंती आहे. तर आता आपण बघूया एकोणतीस तारखेचे बारा राशींचे राशी भविष्य आज काय सांगते ते. तर आता आपण राशी भविष्य या व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिली रास आहे मेष रास. आता मेष राशीच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय सांगते ते आपण आता बघूया. आता मेष राशीच्या व्यक्तीला आजचा दिवस आत्मविश्वास, धाडस आणि निर्णय क्षमता याची कसोटी पाहणारा आहे. आता कामाच्या ठिकाणी तुमच्या नेतृत्व गुणांना वाव मिळेल. आता काही महत्त्वाची निर्णय घ्यावे लागतील, पण घाई टाळून विचारपूर्वक पावले टाका. आर्थिक बाबतीमध्ये अचानक खर्च संभवतो, त्यामुळे नियोजन तुमचे नियोजन आवश्यक आहे. आता कौटुंबिक बाबतीत कौटुंबिक वातावरण साधारणतः शांत राहील. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक ताण कमी ठेवण्याचा प्रयत्न करावा. आता आपण मेष राशीचे हे सविस्तर राशी भविष्य बघितले आहे. आता आपण दुसरी रास वृषभ रास. आता वृषभ राशीचे आजचे भविष्य काय सांगते आपण ते बघूया. आता वृषभ राशीच्या व्यक्तीला आज स्थैर्य, संयम आणि व्यवहार कौशल्य याचा उत्तम संगम साधता येईल. रखडलेली कामे मार्गी लागण्याची शक्यता दाट आहे. आर्थिक बाबतीमध्ये लाभदायक संधी मिळू शकते. आता नातेसंबंधामध्ये प्रामाणिक संवाद ठेवल्यास गैरसमज दूर होतील. प्रकृतीकडे दुर्लक्ष करू नका. आता आहार आणि विश्रांती महत्त्वाची ठरेल महत्त्वाची ठरेल. आता आपण बघूया तिसऱ्या राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता तिसरी रास कोणती? मिथुन रास. आता मिथुन राशींच्या व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय आहे ते बघूया. आता मिथुन राशीच्या व्यक्तीचा आजचा दिवस विचारप्रणव आणि संवादप्रधान असेल. लेखन, बोलणे, चर्चा यामधून तुमची छाप पडेल.
मात्र एकाच वेळी अनेक गोष्टी करण्याचा अट्टहास तुम्ही आज टाळला पाहिजे. आर्थिक आर्थिक व्यवहार करताना कागदपत्रे नीट तपासून बघा. आता भावनिक प पातळीवर थोडी अस्थिरता जाणवू शकते, पण संयम राखल्यास परिस्थिती सावरता येईल. हे बघितले आपण मिथुन राशीच्या व्यक्तीचे आजचे सविस्तर राशी भविष्य. आता कर्क रास काय सांगते ते आता आपण आज बघूया. आता कर्क राशीच्या व्यक्तीला अंतर्मुख होण्याचा आणि भावनांचा वेध घेण्याचा आजचा दिवस आहे. घरगुती प्रश्नांवर लक्ष केंद्रित करावे लागेल. आता जुन्या आठवणी किंवा भावना डोकं वर काढू शकतात. आर्थिक बाबतीत आर्थिक सुरक्षित सुरक्षिततेचा विचार करून निर्णय घ्या. आता आरोग्यासाठी आरोग्यासाठी मानसिक शांतता अत्यंत आवश्यक आहे. ध्यान, प्रार्थना किंवा शांत वेळ उपयुक्त ठरेल. आता हे बघितले आपण कर्क राशीच्या व्यक्तीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया सिंह रास. आता सिंह राशीचे आजचे राशी भविष्य काय सांगते? तर आज तुमची व्यक्तिमत्वाची झळाळी झळाळी सर्वत्र जाणवेल. आता कार्यक्षेत्रात मान, सन्मान, प्रशंसा मिळवण्याची शक्यता आहे. सर्जनशील कामात विशेष यश मिळू शकते. मात्र अहंकार आज टाळा, कारण तो नातेसंबंध बिघडू शकतो बिघडवू शकतो. आर्थिक स्थिती सा समाधानकारक राहील. आता आरोग्याच्या बाबतीत आरोग्य चांगले राहील, तरीही अति थकवा टाळा. आता हे बघितले आपण सिंह राशीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया आपण कन्या राशीची राशी भविष्य आजचे काय सांगते ते. आता कन्या राशीच्या व्यक्तींना आज नियोजन, शिस्त आणि बारकाव्याकडे लक्ष देणे फार महत्त्वाचे ठरेल. आता कामामध्ये अचूकता दाखवल्यास वरिष्ठांचे समाधान वरिष्ठांचे समाधान मिळेल. आर्थिक बाबतीत हळूहळू पण स्थिर प्रगती होईल. नातेसंबंधामध्ये टीका टाळून समजूतदारपणा ठेवा. आता पचन पचनाशी संबंधित तक्रारी उद्भवू शकतात, त्यामुळे आहार सांभाळा.
हे बघितले आपण कन्या राशीच्या व्यक्तीचे आजचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया तूळ रास. आता तूळ राशीचे व्यक्ती आज समतोल साधण्याचा प्रयत्न त्यांना करावा लागेल. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन यामधील ताण जाणवू शकतो. आता योग्य तोल राखल्यास यश नक्की मिळेल. आर्थिक व्यवहारामध्ये भागीदारीतून फायदा होण्याची फायदा होण्याची दाट शक्यता आहे. आता प्रेमसंबंधामध्ये सौम सौम्यता आणि समजूतदारपणा ठेवल्यास नातं अधिक दृढ होईल. नातं अधिक दृढ होईल. आता हे बघितले आपण तूळ राशीच्या व्यक्तीचे सौ सविस्तर राशी भविष्य. आता आपण बघूया वृश्चिक रास. आता वृश्चिक रास काय सांगते आज? तर वृश्चिक राशीच्या व्यक्तीला आजचा दिवस तीव्र भावना, दृढ इच्छाशक्ती आणि अंतर अंतर्गत परिवर्तन घेऊन येणारा आहे. गुप्त किंवा संशोधनात्मक कामात प्रगती होईल. आता आर्थिक बाबतीमध्ये गुंतवणूक करताना सावधगिरी आवश्यक आहे आवश्यक आहे. आता वृश्चिक राशींच्या व्यक्तीचे नातेसंबंधामध्ये गैरसमज टाळण्यासाठी स्पष्ट संवाद ठेवा. मानसिक तणाव कमी करण्यासाठी विश्रांती गरजेची आहे. हे बघितले आपण वृश्चिक राशींच्या व्यक्तीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया पुढची धनुरास. आता धनुराशीचे व्यक्तीचे आजचे राशी भविष्य काय सांगते? तर आज आशावाद, उत्साह आणि दूरदृष्टी यामुळे नवे नवी दारे उघडू शकतात. आता प्रवास किंवा शिक्षणाची संबंधित संधी मिळू शकते. आता आर्थिक बाबतीत उत्पन्न वाढ वाढण्याची शक्यता आहे. आता कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील, मात्र अतिउत्साहामुळे निष्काळजीपणा होऊ देऊ नका. आता हे बघितले आपण धनुराशीच्या व्यक्तीचे सविस्तर राशी भविष्य. आता बघूया आपण मकर राशीचे आजचे भविष्य काय सांगते. आता मकर राशीच्या व्यक्तीचे आजचे भविष्य आहे की आज मेहनत मेहनत चिकाटी आणि जबाबदारी यांचा कस लागेल. आता कामाचा ताण जास्त असला तरी त्याचे फळ भविष्यात नक्की मिळेल. आता आर्थिक बाबतीमध्ये खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आता वरिष्ठ किंवा वडीलधाऱ्यांचा सल्ला उपयुक्त ठरेल. आता आरोग्य आरोग्यासाठी काम आणि विश्रांती याचा समतोल राखला पाहिजे.
आता हे बघितले आपण मकर राशीच्या व्यक्तीचे सविस्तर राशी भविष्य. आता आपण बघणार आहोत कुंभ रास. कुंभ राशीचे आज भविष्य आज काय सांगते ते. आता कुंभ राशीच्या व्यक्तीला आज नवे विचार, वेगळा दृष्टिकोन आणि सामाजिक जाणीव यामुळे तुम्ही उठून दिसाल. आता समूह कार्य किंवा मित्रांमधून लाभ होईल. आता आर्थिक बाबतीत अनपेक्षित लाभ संभवतो. आता नातेसंबंधामध्ये स्वातंत्र्याची गरज जाणवेल. आता समोरच्यांच्या भावनाचाही विचार करा. आता मानसिक ऊर्जा चांगली राहील. आता आपण बघितले कुंभ राशीच्या व्यक्तीचे सविस्तर राशी भविष्य. आणि आता आपण बघणार आहोत शेवटची रास मीन रास. आता मीन राशीचे व्यक्ती आज त्यांचे राशी भविष्य काय सांगते ते आपण आता बघणार आहोत. आता मीन राशीच्या व्यक्तीला आज संवेदनशीलता, कल्पकता आणि आध्यात्मिकता वाढलेली जाणवेल. आता सर्जनशील कामामध्ये मन रमेल. आर्थिक बाबतीत खर्च वाढू शकतो, त्यामुळे जागरूक राहा. नातेसंबंधामध्ये भावनिक आधार मिळेल. आता आरोग्यासाठी पुरेशी झोप आणि शांतता आवश्यक आहे. तर आता मित्रमैत्रिणींनो, आज आपण बारा राशींचे एकोणतीस तारखेचे राशी भविष्य, सविस्तर राशी भविष्य बघितले आहे. तर तुम्हाला हे राशी भविष्य व्हिडिओ कसे वाटतात? तुम्हाला जर माझे राशी भविष्य व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि असेच रोजचे राशी भविष्य व्हिडिओ हे मी तुम्हाला ऐकवत जाईल. आणि धन्यवाद.